नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता आम्ही बीचवरती जातोय फिरायला. काय नाही, बीच फक्त बीच म्हणजे एवढं लांब पण नाही आहे, आमच्या घरापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे मित्रांनो. तर आता आम्ही इथून रस्त्याने चालत जातोय. हे बघा, म्हणजे आमच्या घराकडनं निघालोत ना, हे बघा असा समोरच रस्ता आहे. काय नाही, मोजून पाच मिनिटं लागतात फक्त चालत जायला. ही आईस फॅक्टरी वगैरे, ही आईस फॅक्टरी तुम्ही बघू शकतात. या इथं पूर्ण ते मासे वगैरे सुकायला टाकलेले असतात, ते तुम्हाला दाखवतोच पुढे मी. ते मासे वगैरे सुकायला टाकलेले असतात ते, हे बघा असे ते खाली सुकायला टाकलेले असतात मासे. त्याच्यानंतर ते लाकडं वगैरे जर दिसतात ना, ते बांबू बघा ते, हे बघा हे बांबू दिसतात ना, त्याच्यावरती तो तो माणूस पण तिथं मासे सुकायला टाकतोय. जातोय आम्ही आता बीचवरती. बरेच म्हणजे आता दोन आठवडे झाले होते, दोन आठवड्यापासून बीचवरती फिरायलाच नाही गेलो होतो. गायत्री म्हणून म्हणे चला जाऊया, म्हटलं चल आता घराजवळच येतं, काय रोज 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 जाणार, म्हणून आता महिन्यातनं एक दोन वेळाच जातो फक्त, जास्त जातच नाही. हे का आपले संध्याकाळचं असं वातावरण आहे मित्रांनो. म्हणजे आज रविवार असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, नाहीतर एवढी काय गर्दी नसते इथं. जे आपले स्थानिक असे असतात ना इथं मढमध्ये राहणारे, तेच इथं येतात फिरायला. कारण की तिकडे वर्सोवा साईडला पण बीच आहे बरोबर, इकडे मारवे परत आक्सा बीच, तिकडे पण बीचच बीच आहेत. म्हणून मालाड बोरिवलीवरनं जेवढे पण येणारे असतात ना, ते आक्सा बीच किंवा मारवे बीच नाही तर गोराईला जातात फिरायला. इकडे जे एवढे पण दिसत आहेत ना, हे आपले स्थानिकच आहेत, म्हणजे इथलेच मढमधले जे सर्वजण राहणारे. हे बघा इथं ही त्रिशू इथं पण खेळायला लागली, तिला ते खेळायचं होतं, ते ते काय बादली वगैरे ते सगळं घेऊन आलो आम्ही. त्याचे ते प्लॅस्टिकचे भांडे असतात ना, ते सर्व घेऊन आलो तिला खेळण्यासाठी. हे खूप भारी वाटतं संध्याकाळच्या टायमाला ना, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. इकडे आलोत ना, जेव्हा लग्न नाही झालं होतं ना मित्र मित्रांनो माझं, तर तेव्हा मी रात्री दहा दहा वाजेपर्यंत आम्ही इथंच बसायचो मित्र मित्र आम्ही. पण आता काय एकदाचं लग्न झालं त्याच्यानंतर मग काय नाही. हे बघा हे आता काय बनवत आहेत काय माहिती, आई घर बनवायला लाग्यात काय आधी. <laughs> ती गायत्री पण दाखली वै गे आधी. <laughs> मस्त, म्हणजे लहान लहान पोरांनाच मेन खेळण्यासाठी असतं, बाकी काय नाही. त्रिशू पण दिवसभर घरामध्येच असते. चला म्हटलं जाऊया बीचवरती म्हटलं. ते गायत्री पण बोलते की मार्केटला वगैरे जायचं आहे. ठीक आहे म्हटलं चल मार्केटला जाता जाता ते घर भाडं पण द्यायचं आहे मित्रांनो. घर भाडं काय दिलं नाही, आजची काय ती एकतीस तारीख येऊन गेली. चला म्हटलं ते घर भाडं पण देऊन, तसं मी एक दोन तारखेला देतो घर भाड्याचं, काय टेन्शन नाही, कधी पण दिलं तरी चालतं किंवा पो डायरेक्ट पंधरा वीस तारखेला दिलं तरी चालतं. चला आता ए टी एममधनं पैसे वगैरे काढून घेतो. तिथं काय ते ए टी एममधनं पैसे वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर आमचे रूम मालिक आहेत ना, त्यांचंही दुकान आहे. या दुकानातच आलो तर आता आम्ही पैसे देण्यासाठी ते जे घर भाडं असतं ना ते यांना इथं दुकानातच देतो. जे आमचे रूम मालिक आहेत ना ते बघा, त्यांचं ते बाजूला पण रूम आहे आणि एक दुकान आहे ना त्याच्यावरती पण रूम आहे आणि त्याच्या बाजूला पण रूम आहेत. म्हणजे असे तीन का चार रूम आहेत आमच्या मालकांचे.
तर ते दुकानातच आहे ते. गायत्री आता घर भाडं वगैरे देणारच. परत ते मालकाला पण बोललो आम्ही, तर घराचं थोडं काम करून द्या म्हटलं, ते पण गायत्रीने सांगितलं. तर बघूया आता ते कधी काम करून देतात काही नाही. त्याच्यानंतर ते पैसे वगैरे दिलेत. नंतर गायत्रीला पाणीपुरी वगैरे खायची होती. चालेल म्हटलं, चल पाणीपुरी वगैरे खाऊन घेऊ म्हटलं त्रिशूला पण. आणि ते त्रिशू आहे ना, ते गोड पाणीपुरी नाही खाता मित्रांनो, ते तिला तिखट पाणीपुरी पाहिजे. <laughs> तिला सुकी पुरी गोड पुरी तशी अजिबात नाही आवडत तिला. ते तिखटवालीच पाणीपुरी खाते ती पण. चला ते आता ते गायत्री वगैरे पाणीपुरी वगैरे खाऊन गेला. आणि त्रिशूचं मेन म्हणजे पाणीपुरी वगैरे खाऊन झाला आणि लगेच तिला रस प्यायला पाहिजे. <laughs> ती लगेच ती गाणं बोलत होती, रस प्यायला ये ना म्हटलं, माहिती कुठलं गाणं आहे ना ते गाणं बोलत होती ती. ते गायत्रीला तो बर्फावाला दिला आणि आपलं त्रिशूला साधावाला, कारण की साधा एक ग्लास आहे तो पंधरा रुपयाचा आहे आणि बर्फवाला आहे तो दहा रुपयाचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता रस वगैरे पिऊन झालं, गायत्री बोलली की चला म्हणे ते चहा बरोबर टोस्ट वगैरे काहीतरी खायला घेऊन घेऊ. म्हटलं ठीक, बघ म्हटलं तुला काय काय पाहिजे घेऊन घे म्हटलं. मग काय नाही, ते पाव किलो खारी, काय पाव किलो टोस्ट, काय ते बिस्किटं वगैरे ते घेऊन घेऊ. असं पण काय रोज रोज त्रिशूला घ्यायला जायलाच लागतं, पाच रुपयाचं बिस्किट, दहा रुपयाचं बिस्किट. चला आता भाजी घ्यायला जाऊया आपण, चला तर भाजी घेऊ. काय आलं गायत्री? कांद्याची पात मग घेऊन घे ना. कशी दिली ती? कितीची आहे गायत्री कांद्याची पात? हे बघा तीस रुपये की. दाखव गायत्री, दाखव ती कांद्याची पात दाखव. हे बघा, हे तीस रुपयाची कांद्याची पात आहे. आपल्या गावाकडे कितीला भेटते जरा कमेंट करून सांगा तर. हा गायत्री कितीला असेल तरी गावी? हा हा
हे गावी दहा रुपयाला जुडी, पंधरा रुपयाला.
हा काय <laughs> हे बघा इथं आता ते भाजीपाला वगैरे घेऊन घेऊ आता.
सगळा भाजीपाला संपला बघा शुभ आता.
काय आलं?
भाजीपाला सगळा संपला बघा.
हा मग स- सकाळी किती भरलेला होता माहिती आहे इथं भाजीपाला. काय आलं तरी शिव? हो काय पाहिजे तुला? कांदे वगैरे घेऊन गेलो मित्रांनो. कांदा कसा किलो येतो काहीतरी?
कांदा कैसा है?
कांदा पत्ता कांदा पत्ता कांदा
कांदा क्या?
हे देखो, हे तीस रुपये किलो कांदे आहेत मित्रांनो. बटाटे तीस रुपये आणि टमाटर
कांदा पत्ता कांदा पत्ता कांदा पत्ता कांदा
चाळीस रुपये किलो टमाटर आहेत मित्रांनो.
कांदा पत्ता कांदा पत्ता
काय झालं तरी बघा हिचं काय चाललंय बघा.
हे बघा पोरगा बघा,
<laughs> हा मग
भाजी घेतोय बघा.
कांदा पत्ता कांदा
त्याच्या एवढी पोरं आपल्या गा गावाकडे शेतामध्ये जातात काहीतरी. हा <laughs> कपाशी कपाशी चाले जावानं.
कांदा पत्ता कांदा कांदा पत्ता कांदा पत्ता कांदा पत्ता कांदा
ये तू अजून काहीतरी लिरान ते ना वालपापडे का काहीतरी काहीतरी. हा
कांदा पत्ता कांदा
नाही आहे वालपापडी.
कांदा पत्ता.
हे वांगी पण काही एवढे खास दिसत नाही आहेत.
चालेल, चला मित्रांनो, चला जाऊया घरी आता, चला.
लाईक करा.
काय नाही.
काय आलं गायत्री, थकायला झालं? <laughs> त्रिशू मजा आली ना? हा मजा आली. हे बघा नुसतं बीच इथं जवळच आहे मित्रांनो, फक्त काही नाही पाच मिनिटं लागतात बीचवरती जायला, तरी किती थकून जातात बघ. बस बस गायत्री. तो तिकडे ते सामान पण घेऊन आलो. ते तुम्ही तर बघितलंच काय काय सामान आणला काय काय नाही. आता कांद्याची पात कधी बनवून देशील गायत्री मला?
आता उद्या बनवून देते सकाळी.
उद्या टिफिनला? हा चालेल, मग कांद्याची पात बनवून दे उद्या. काय त्रिशू त्याच्यात?
अभी रख देने तो बहुत मार पड़ेगी.
<laughs> ओ बापरे, ओ बापरे.
और तू इधर आ जा, इधर आ जा, इधर आ जा. तेरे को क्या बोला था मैंने? क्या बोला था तेरे को?
हे बघा, हे मस्ती चालू झाली यांच्या घरी आल्यावर.
उधर क्या खाया, क्या क्या खाया, इसमें इसमें खाया, तब मैंने क्या क्या डाला तूने दिखा, जरा मुंह दिखा इधर, पापा का पास देख देख देख, पापा का डाला देख देख इधर देख, क्या खाया, इसमें क्या क्या डाला तुझे
हे बघा त्रिशू, काय काय खाल्लं तू? काय काय खाल्लं त्रिशू तू?
पाणीपुरी, रस.
पाणीपुरी, रस, बापरे,
अजून काय खाल्लं? अजून काय खाल्लं? डेअरी मिल्क चॉकलेट पण खाल्ली, चॉकलेट पण खाल्ली तिने, सगळंच खाल्लं तिने, सगळंच खाल्लं तिने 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 सगळंच खाल्लं तिने.
चॉकलेट पण खाल्ली. ओ बापरे, टीथ दाखव त्रिशू तुझे. हा चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्रिशू आता बाप्पा आहे ना, चल बाय कर, बाय कर, बाय.
चल बाय बाय कर गायत्री, बाय कर त्रिशू.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बाय.
ती मस्त बोलते ना, कशा बोलते त्रिशू तू?
लाईक करा, शेअर करा आणि बाय.
बाय. चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
लाईक करा.